तनिषा भिसे हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर उभं राहतं ते पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालय. दोन जुळ्या मुलींना जन्म देऊन तनिषा भिसे यांचा मृत्यू झाला आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा कारभार उघड झाला. या रुग्णालयाने तनिषा भिसे यांना मागितलेलं दहा लाख रुपयांचं डिपॉझिट, पुरेसे पैसे नसल्यानं उपचारास झालेला विलंब आणि त्यामुळे तनिषा भिसे यांचा झालेला मृत्यू या संपूर्ण घटनेनं राज्यात एकच खळबळ उडाली. एकीकडे या प्रकरणाचा सखोल तपास सुरू असताना दुसरीकडे दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आणि डिपॉझिटची मागणी करणारे डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्यावर कारवाई करण्याची मागणी होती. मात्र अशा घटना पुढे घडूच नये यासाठी राज्य सरकारने कठोर पाऊल उचललाय. राज्यातील सर्व धर्मादाय रुग्णालयांसाठी राज्य शासनाच्या वतीने काही महत्त्वपूर्ण सूचनांबाबत शासन निर्णय जारी करण्यात आलाय. याद्वारे धर्मादाय रुग्णालयांना आठ महत्त्वपूर्ण सूचना देण्यात आल्या आहेत. तर या सूचना नेमक्या काय आहेत आणि धर्मादाय रुग्णालयांना यापुढे कोणती खबरदारी बाळगावी लागेल याबद्दलच समजून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे राहुल धुलप. आमदार अमित गोरखे यांचे पीए सुशांत भिसेंच्या पत्नी तनिषा भिसे या सात महिन्याच्या गर्भवती होत्या. दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी त्यांच्या पोटात दुखत असल्यानं त्यांना पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यासाठी नेण्यात आलं. परंतु तिथे त्यांना तात्काळ दहा लाख रुपये भरा तरच रुग्णालयात दाखल करून घेऊ असं सांगण्यात आलं. तनिषा भिसे यांच्या कुटुंबाने त्यातली काही रक्कम भरण्याची तयारी दाखवली, परंतु तरी सुद्धा त्यांना दाखल करून घेतलं गेलं नाही. दोन अडीच तास थांबूनही महिलेवर उपचार करण्यात आले नाही. त्यानंतर त्या महिलेला दुसऱ्या रुग्णालयात नेण्यात आलं. तिथे तिची प्रसूती होऊन तिने दोन जुळ्या मुलींना जन्म दिला, परंतु दुर्दैवानं अतिरिक्त रक्तस्राव झाल्यानं तनिषा भिसे यांचा मृत्यू झाला. त्यानंतर तीन एप्रिल रोजी ही घटना उघडकीस आल्यानंतर राज्यभरात संतापाचं वातावरण निर्माण झालं. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या निषेधार्थ विविध पक्षांच्या वतीनं आंदोलनही करण्यात आली. दरम्यान राज्य सरकारने तातडीने या घटनेची चौकशी करण्याचे निर्देश दिले. राज्य शासनाचा आरोग्य विभाग, धर्मादाय आयुक्तालय आणि माता मृत्यू अन्वेषण समिती या तीन समित्यांकडून या प्रकरणाची चौकशी करण्यात आली. या तिन्ही समित्यांनी आपापला चौकशी अहवाल राज्य सरकारकडे सुपूर्द केला आणि त्यानुसार आता पुढील कारवाई सुरू आहे. या सगळ्या प्रकरणानंतर पुण्यातील धर्मादाय सह आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या समितीने राज्य शासनाला एक चौकशी अहवाल सादर केलाय. या आधारे आता राज्य सरकारने धर्मादाय रुग्णालयांना आवश्यक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. यातील पहिली सूचना म्हणजे उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मंजूर करण्यात आलेल्या निर्धन आणि दुर्बल घटकातील रुग्णांसाठी धर्मादाय रुग्णालय योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी धर्मादाय आयुक्तांनी सर्व धर्मादाय रुग्णालयांना सूचना द्याव्यात.
तसेच निर्धन रुग्ण निधी म्हणजेच I P F शिल्लक नसल्याच्या कारणामुळे रुग्ण उपचारापासून वंचित राहू नये यासाठी राज्यातील सर्व धर्मादाय रुग्णालयांनी आरोग्याशी संबंधित योजना लागू कराव्यात. यात महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत योजना, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम यासह आरोग्याशी संबंधित इतर योजना लागू करण्याच्या सूचना सरकारने धर्मादाय रुग्णालयांना दिल्या आहेत. धर्मादाय रुग्णालयातील आरक्षित खाटा निर्धन आणि दुर्बल घटकातील रुग्णांसाठी नियोजित उपचाराकरिता उपलब्ध करून देण्यासाठी सर्व धर्मादाय रुग्णालयांनी ऑनलाईन प्रणालीद्वारे मंत्रालयातील धर्मादाय रुग्णालय मदत कक्षाची पूर्वमान्यता घ्यावी. यासोबतच आपत्कालीन परिस्थितीत धर्मादाय रुग्णालयांनी संबंधित रुग्णाला तातडीने भरती करून घेऊन त्याच्यावर उपचार करावेत अशा सूचनाही रुग्णालयांना देण्यात आल्या आहेत. शिवाय धर्मादाय रुग्णालयांकडून निर्धन रुग्णनिधी खात्याबाबतची माहिती घेऊन ती धर्मादाय आयुक्तांच्या संकेतस्थळावर अपडेट करावी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे धर्मादाय रुग्णालयाने कोणत्याही रुग्णाकडून अवाजवी पद्धतीने अनामत रक्कम स्वीकारण्यावर निर्बंध टाकण्यात आले आहेत. यापुढे अनामत रकमेअभावी कुठल्याही रुग्णाला उपचार नाकारले जाणार नाहीत याची दक्षता घेण्याचे निर्देश धर्मादाय रुग्णालयांना देण्यात आले आहेत. तसेच कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीतील रुग्णावर प्राधान्याने उपचार करण्यास सांगण्यात आले. अनेक धर्मादाय रुग्णालयांनी रुग्णालयाच्या उत्पन्नाचा मोठा स्रोत फार्मसी, रोगनिदान चाचण्या अशा एक्सटर्नल सोर्सेसकडे हस्तांतरित केल्यामुळे रुग्णालयाचे एकूण महसुली उत्पन्न कमी होते. याचा परिणाम असा की I P F निधीमध्ये कमी रक्कम जमा होते. त्यामुळे एक्सटर्नल सोर्सेसकडे हस्तांतरित केलेल्या सुविधांच्या दरवर्षी तयार होणाऱ्या एकूण महसुली उत्पन्नाच्या दोन टक्के रक्कम I P F निधीमध्ये वर्ग करण्याच्या सूचना राज्य सरकारने दिल्या आहेत. खरं तर केवळ रुग्णालय प्रशासनाच्या मुजोरपणामुळे किंवा हलगर्जीपणामुळे तनिषा भिसे या निष्पाप महिलेला आपला जीव गमवावा लागला. दरम्यान यापुढे अशा घटना पुन्हा घडूच नये यासाठी राज्य सरकारने जारी केलेली ही नियमावली निश्चितच महत्त्वपूर्ण ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.